नमस्कार मित्रांनो, अजितदादांनी कोट्यावधी रुपये उचलणाऱ्यावर इतकं प्रेम करू नये, सुरेश धस यांचा टोला. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना अनेक बोगस बिल उचलण्यात आली. आता मी उद्या या बोगस बिलाची तक्रार उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवारांकडे करणार आहेत, असे विधान भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलं. अजित पवारांनी एखाद्यावर इतकंही प्रेम करू नये असा टोलाही सुरेश धस यांनी लावला आहे. सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. एकूण 73 कोटी 36 कोटी बोगस बिले दाखवून उचलले आहेत. एवढे बोगस बिल राज्यातील कोणत्याही एका मतदारसंघात उचलले गेले नसतील. मी 5व्या टर्मचा आमदार आहे. मी असा उद्योग माझ्या राजकीय जीवनात केला नाही. हा उद्योग पालकमंत्री आणि तत्कालीन सामाजिक न्यायमंत्र्यांचा कालावधीत 2021 ते 2023 मध्ये एकट्या अंबाजोगाईत झाला आहे, असं सुरेश धस म्हणाले. मी यादी कुणाकडे दिली नाही. राज्याचे मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री येणार आहेत. उद्या देणार नाहीत त्यांना माहिती होणारच आहेत. अजितदादांकडे तक्रार देणार आहेत. आपले शागिर्द किती चांगलं काम करत आहेत हे दाखवणार आहेत. संजय मुंडे, मला असं कळलं की 2022 ला संजय मुंडे रिटायर झाले, बोगस बिले दिले, त्यांना आजार झाला, ते कुठे आहेत हे सापडत नाही. देवदयाच्या कृपेने ते चांगले असावे. ते परळी परिसरात नाहीत. त्यांना किडनीचा आजार झाला म्हणे. बिल उचलून दिल्यावर किडनीचा आजार झाला असेही सुरेश धस यांनी म्हटलं. अजितदादा हे 7व्या उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. माझेही काही काळ नेते होते. ते माझे एकेरी उल्लेख करू शकतात. त्यांचं वय माझ्यापेक्षा अधिक आहे. मी लहान माणूस आहे. माझ्या एकेरी उल्लेख केला काय, अरे तू केलं काय, मला काही वाटलं नाही. अजितदादा रागता रागता बोलताना नंतर प्रेम करतात. त्यांनी एवढं प्रेम करू नये. 63 कोटी उचलणाऱ्यावर एवढं प्रेम करू नयेत असं सुरेश धस म्हणाले. मग धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली नाहीत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ते नड्डा आणि अमित शहांसोबत बोलू शकतात. ते वरिष्ठ नेते आहेत. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आम्हा छोट्या कार्यकर्त्यांना दादांनी बोलण्याचं काय कारण? मीही धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याची मागणी केली नाही. फक्त त्यांनी एवढी बोगस बिले कशी दिली याचं उत्तर द्या बुवा, असा सवाल सुरेश धस यांनी केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.